कालच्या स्थानिक वृत्तपत्राच्या बातमीमधून कोल्हापूर शहराच्या आमदार साहेबांनी कोल्हापूर शहराचा हद्दवाढीचा विषय या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न जो केला त्याबद्दल त्यांचं आणि त्यांनी चालू असलेल्या प्रयत्नाबद्दल त्यांचं अभिनंदन मी करतो. रस्ते, गटारी, पाणी, जुनी उनी दुनी ह्या विषयावर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक कदापि खेळली जाता कामा नये. कोल्हापूर शहराचा हद्दवाढ जी 1946 पासून आणि नंतर 1972 पासून जी रोखली गेली आणि ज्यामुळं शहराचा आणि शहरातल्या नागरिकांचा सर्वांगीण विकास थोपवला गेला, हाच विषय या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या केंद्रस्थानी असला पाहिजे, तो जनतेने आणला पाहिजे आणि याच्यावर जनतेने, नागरिकांनी आणि मतदारांनी या राजकीय पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना बोलतं केलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. 1972 पासून जी काही कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ रोखली गेली, ही निव्वळ शहराच्या पलीकडे असणारा करवीर मतदारसंघ आणि कोल्हापूर दक्षिण मतदारसंघ यांच्या लोकप्रतिनिधीच्या हट्टापोटी आणि सत्तेच्या हव्यासापोटी ही कोल्हापूर शहराची हद्दवाढ रोखली गेली. परंतु 2021 साली जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रशासकाचा कालावधी होता, त्यावेळेला निवडणूक लागणार अशी अफवा उठली. त्यावेळी तत्कालीन नगर विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री माननीय शिंदे साहेब स्वतः महानगरपालिकेत गेले आणि 8 गावाचा तिथं बसून एक हद्दवाढीचा अहवाल घेऊन मुंबईला गेले. 2021 पासून ह्या अहवाल पुढे काय झालं, याच्यावरचा धुरळा मंत्रालयातनं हलला की नाही याचं उत्तर नागरिकांना मिळालं नाही. या अहवालाचा पाठपुरावा 2 वेळा विविध ठिकाणी हेलिपॅडवर जाऊन आम्ही माननीय मंत्री महोदयांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. तत्कालीन पालकमंत्री केसरकर साहेबांशी आम्ही पाठपुरावा केला, परंतु हद्दवाढ आजपर्यंत झाली नाही. मात्र प्रत्येक वेळेला आज होणार, उद्या होणार, परवा होणार असंच आम्हाला सांगितलं जातं. कालच्या बातमीतून कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर होणार असं जे आता वक्तव्य आहे ते थोडं मात्र अभ्यास करण्याजोगं आहे असं मला वाटतंय. या देशाच्या जनगणना जे आयुक्त आहेत त्यांच्या आदेशाप्रमाणे ह्या देशातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या गावांच्या नगरपंचायतीच्या हद्दी वाढ कमी करणं, वाढवणं या सर्व प्रक्रिया 31 डिसेंबर 2025 पूर्वीच होणं गरजेचं होतं, ते आपण केलेलं नाही.
आणि ह्या निवडणुकीनंतर कोल्हापूर जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा बिगुल वाजतो, त्याची आचारसंहिता लागते. आणि मग हे 8-10 गावं जर कोल्हापूर शहरामध्ये समावेश करत असतील तर कोल्हापूर जिल्हा परिषदच्या 1-2 मतदारसंघाच्या हद्दी बदलतात, ज्यामुळं या कोल्हापूर जिल्हा जिल्हा परिषदच्या अखंड 62-63 मतदारसंघाच्या हद्दीमध्ये फरक पडू शकतो आणि त्या परिस्थितीमध्ये शहराच्या जिल्हा परिषदच्या हद्दवाढीमध्ये बदल करता येणार नाही. आणि एकंदरीत परिस्थिती लक्षात घेता 2030 पर्यंत कायद्याच्या चाकोरीमध्ये ही हद्दवाढ होऊ शकत नाही असं माझ्यासारख्या एक कायद्याचा अभ्यासक, भले आम्हाला कमी ज्ञान असेल, अशी आमची समज आहे. त्यामुळं पुन्हा एकदा कोल्हापूर शहराची हद्दवाढ महानगरपालिकेनंतर निवडणूक होणार हे पटण्यासारखं आणि पटवून घेण्यासारखं वक्तव्य नाही अशी माझी समज आहे. या परिस्थितीमध्ये कोल्हापूर शहराचा जर सर्वांगीण विकास घडवायचा असेल तर राज्यघटनेचं कलम 21 अंतर्गत जगण्याचा मूलभूत अधिकार जो या हद्दवाढीशी निगडीत आहे ती हद्दवाढ होणे गरजेचेच आहे. परंतु कायद्याच्या चाकोरीमध्ये आता हद्दवाढ 2030 पर्यंत होऊ शकत नाही असं आमचा अभ्यास म्हणतो. म्हणून आचारसंहिता जरी चालू असेल तरी देखील आर्टिकल 21चा आधार घेऊन कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, नगरविकासाच्या अधिकाऱ्यांनी आणि कोल्हापुरातल्या सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी ही हद्दवाढ कायद्याच्या चाकोरीमध्ये निवडणुकीनंतर होऊ शकते याचं आम्हाला पटवून देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आम्ही ठरवलं आहे आणि आम्ही जनतेच्या गळी उतरणार आहोत की रस्ते, पाणी, जुनी उडीदणी नको. ही महानगरपालिकेची निवडणूक कोल्हापूर शहराची हद्दवाढ हाच केंद्रस्थानी विषय आणून ह्याच विषयावर निवडणूक लढवली गेली पाहिजे असा आमचा हट्ट आहे.